सातारा शहराच्या वतीने आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेबांनी जी भूमिका घेतली, हिंदीची सक्ती पहिलीपासून जी सरकार करत आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. या ठिकाणी अनेक पालकवर्ग असतील, शिक्षक असतील, पत्रकार असतील, साहित्यिक असतील, सगळ्यांनी या या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. जर ह्या ही मा, मा, महाराष्ट्राची अस्मिता जर मराठी असेल, तिथली संतजन जर सर्व मराठी असतील, तर मग हिंदी सक्ती करा कशासाठी हे सरकार करतंय? एका बाजूला जर तुम्ही मराठीला अविभाज्य दर्जा देताय आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही हिंदीची सक्ती करताय, तर हे कदापि खपवून घेणार नाही. येणाऱ्या पाच तारखेला जो आदरणीय राजसाहेबांचा मोर्चा निघाला आहे त्या मोर्चाची दखल या सरकारला घ्यावीच लागेल आणि हा अध्यादेश त्यांना किंवा जो त्यांनी सक्ती हिंदी सक्ती केलेली आहे ते बाजू मागे घ्यावीच लागेल, असं मी या ठिकाणी नम्रपणे सांगतो.
सातारा जिल्ह्यातून पाच तारखेच्या मोर्चाला किती महिने मनसैनिक जाणार आहेत?
सातारा जिल्ह्यातून जो आझाद मैदानावर मो राजसाहेबांचा मोर्चा आहे त्यासाठी आज आमची बैठक आहे आणि या या साताऱ्यातून जास्तीत जास्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, त्याचबरोबर पालकवर्ग असतील, साहित्यिक असतील, लेखक असतील, यांनी सुद्धा आम्हाला आग्रह केलेला आहे. त्यांना सुद्धा या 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 ठिकाणून तिथं आम्ही आंदोलनासाठी नेणार आहोत.
नितेश राणे यांनी या संदर्भात थोडं व्यंगात्मक पद्धतीनं म्हणजे राज ठाकरे ठाकरेंची टिंगल केल्यासारखं केलंय, काय सांगाल?
अहो, नितेश राणेची लायकी काय आहे? त्या नितेश राणेला आदरणीय आमचे जे महाजन काका आहेत त्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. त्याची उंची बेडकासारखी आहे, त्याचं नाक नेपाळ्यासारखं आहे आणि त्याचं चाल चांग चालणं ते पेंग्विनसारखं आहे. त्यामुळं त्यानं का आबाळा आबा सूर्यावर थुंकण्याचं काम करू नये, नाहीतर येणाऱ्या काळात त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय महाराष्ट्र सैनिक गप्प बसणार नाही.
हिंदी सक्ती विरोधात आज आमचं सातारा शहरमध्ये मोठं आंदोलन होतं. यावेळेस आम्ही शाळेसमोर मोठ्या प्रमाणात पालकांच्या सह्या घेऊन हिंदी सक्तीला हा विरोध केलेला आहे आणि ज्या प्रकारे सरकार पहिली ते पाचवीमधल्या मुलांना हिंदी सक्ती करत आहे त्याचा आम्ही तीव्र विरोध करत आहोत. येणाऱ्या पाच तारखेला तुम्हाला नक्कीच याचं मराठी माणसाची ताकद काय असते मुंबईला दिसेल. त्याचप्रमाणे सातारा शहरातून तमाम माझ्या मराठी बांधवांना मी आवाहन करतो की त्यांनी मोर्चाला सहभागी व्हावं. ज्यांना शक्य असेल त्यांनी मोर्चातून सहभा सहभागी व्हावं. ज्यांना नसेल जमत त्यांनी सोशल मीडियाद्वारे मराठी भाषेला आपण मदत करावी टिकवण्यासाठी, हेच एक आग्रह करतो. धन्यवाद.